तुमची मुलं तिसरी चौथीला जाऊनसुद्धा त्यांना इंग्रजी लिहिता येत नाही आणि वाचता येत नाही, असं तुमच्यासोबत पण होतं आहे का? आणि जर तुमच्यासोबत पण हे होत असेल तर अशा कोणत्या बेसिक गोष्टी आहेत की ज्याची तयारी तुम्ही तुमच्या मुलांकडून करून घेतली पाहिजे, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आजची व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत रीडिंग ॲक्टिव्हिटी. अशा बेस यामध्ये मी अशा काही बेसिक गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, अशा काही बेसिक गोष्टींची माहिती ती पण विथ एक्झाम्पल करून देणार आहे, जेणेकरून तुमच्या मुलांना तुम्ही इंग्रजी इंग्रजी वाचायला सहजासहजी शिकवू शकता. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या मुलांना जमल्याच पाहिजेत? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ओवेल साऊंड्स. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओवेल साऊंड्स माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामध्ये ओवेल कोणते आहेत? ए ई I O U हे ओवेल आहेत आणि त्यांचे साऊंड्स असतात शॉर्ट साऊंड, लॉंग साऊंड, ते आपल्याला माहिती असले पाहिजेत, ते मुलांना माहिती असले पाहिजेत, ते तुम्ही मुलांना शिकवले पाहिजेत. Next, beginning blending. तर बिगिनिंग ब्लेंडिंगमध्ये ब्ल, क्ल, फ्ल, ग्ल, प्ल हे मुलांना वाचता यायला पाहिजे. नाहीतर तुम्ही मुलांना फक्त फोनिक साऊंड शिकवले आणि जर हे ब्लेंडिंग शिकवलं नाही तर मुलं याला काय वाचणार? ब, ल, क, ल, फ, ल या पद्धतीने मुलं हे रीड करणार. पण हे असं रीड करायचं नाही आहे, हे तुम्हाला मुलांना सांगायचं आहे. त्यासाठी या बिगिनिंग ब्लेंडिंगची प्रॅक्टिस तुम्ही मुलांकडून करून घ्यायची आहे. नेक्स्ट आहे ट्रिकी प्रोनाऊन्सिएशन. तर हे काय? बी आर. आता तुम्ही जर फोनिकली याला वाचायला गेलात तर ब, र, क, र, ड, र या पद्धतीने हे होईल, पण हे असं वाचायचं नाही आहे. तर हे ब्र, क्र, ड्र, फ्र, ग्र, प्र या पद्धतीने हे रीड करायचं आहे, हे तुम्हाला मुलांना सांगायचं आहे. Next, double consonant. आता डबल कॉन्सोनंट आहेत S S, L L, O O, E E, L Y, यांचा साऊंड कसा करायचा. नेक्स्ट, लेटर कॉम्बिनेशन. यामध्ये कॉम कॉन्सोनंट एस सोबतचे कॉम्बिनेशन घेतलेले आहेत, जसं की स्क, स्ट, स्म, स्न, स्प, स्क, स या पद्धतीने. नेक्स्ट आहे डायग्रॅफ. च, श, फ, व, थ. तर हे डायग्रॅफ मुलांचे पाठ असले पाहिजेत. R control vowels, A R, I R, U R यांचा साऊंड काय होतो, ओ आर ई आर यांचा साऊंड काय होतो. यानंतर आहेत ओवेल पेयर्स, यांचा साऊंड काय होतो. Sight words, तर साईट वर्ड्स तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत. या सगळ्या ह्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्ही मुलांना शिकवल्या पाहिजेत. या या सगळ्याची ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस घ्याल ना, कमीत कमी हे नऊ ते दहा जे टॉपिक मी आता तुम्हाला सांगितले, या सगळ्याची ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस घ्याल त्यावेळी तुमच्या मुलांना इंग्लिश रीड करता येणार आहे. तुम्ही हे बुकमध्ये सुद्धा ट्राय करू शकता की ज्यावेळी तुम्ही बुक समोर ठेवता त्यावेळी तुम्ही पाहाल की याच गोष्टींशी रिलेटेड सगळे शब्द आहेत, याच्या व्यतिरिक्त काहीही मुलांना नसतं. तर मी आता तुम्हाला काही एक्झाम्पल सांगते जेणेकरून तुमच्याही व्यवस्थित लक्षात येईल. सगळ्यात आधी पाहूयात ओव्हल साऊंड्स. तर ओव्हल आपल्या सगळ्यांना माहीत असतात, A E I O U, पण त्याचे दोन साऊंड होतात, एक शॉर्ट ओव्हल असतो आणि एक लाँग ओव्हल. शॉर्ट आहे ए ॲ, ॲ फॉर ॲपल आणि लाँग ओव्हल आहे ए, टे, टेबल, ट एबल, ए. ई, ईचा शॉर्ट ओव्हल साऊंड आहे ए, ए फॉर एक आणि लाँग ओव्हल साऊंड आहे ई, ई म्हणजे ई, सीट, स, ई, ई वाचतोय आपण इथं, ई, स, ईट, ईट. आयचा आहे इंक, ई फॉर इंक आणि लाँग ओव्हल साऊंड आहे आय. आयचा जो आहे तोच I. Long म्हणजे काय तर ओव्हेल्स जसे आहेत तसे वाचणे, ॲज it is वाचणे, म्हणजे एला एच म्हणणे, ईला ईच म्हणणे, आयला आय म्हणणे, ओला ओ आणि यूला यू म्हणणे, जसं की you, use. पण तेच शॉर्ट ओवेलमध्ये किंवा फोनिकमध्ये आपण मुलांना यूचा साऊंड काय शिकवतो, अ, म, अ, क, मग, ओ, ऑ, ऑ रेंज, ऑ रेंज आणि इथं ओचा साऊंड ओच आहे लॉंगमध्ये, ग, ग, ओ, ट, आपण इथं ओच वाचत आहोत ओला. तर या पद्धतीने शॉर्ट ओवेल आणि लॉंग ओवेल यांची ओळख मुलांना करून द्यायची आहे आणि मुलांना हे शिकवायचं आहे जेणेकरून मुलांना रीडिंग करताना ह्याचा वापर होईल. नेक्स्ट आहे ट्रिकी प्रोनाऊन्सिएशन, जे की आपण एक्झाम्पलमध्ये पाहिलं होतं की ट्रिकी प्रोनाऊन्सिएशन ब्र क्र. तर तुम्ही हे मुलांना फोनिकली नाही रीड करायला सांगायचे की ब र, तर ब्र याला ब्रच म्हटलं पाहिजे मुलांनी, ब्र ब्राऊन, ग्र ग्रे, फ्र फ्र ऑग, प्र प्र आईज, ड्र ड्र इम, ट्र ट्र ईप, क्र क्र अश. या पद्धतीने ट्रिकी प्रोनाऊन्सिएशन किंवा ट्रिकी फोनिक साऊंड हे मुला ट्रिकी साऊंड मुल मुलांना शिकवले पाहिजेत. त्यानंतर बिगिनिंग ब्लेंडिंग, बिगिनिंग ब्लेंडिंगमध्ये सुद्धा ब्ल प्ल, जसं की ब्ल ॲक, प्ल प्लांट, क्ल क्लॉक, ग्ल ग्लोबल, फ्ल फ्लॉवर.
तर या पद्धतीने हे जर तुम्ही मुलांना फोनेटिकली वाचायला शिकवत असाल ना की आता फोनेटिक साऊंड तुला येत आहेत, तू हे रीड कर, तर मुलं ब ल ॲ क या पद्धतीने करणार. प ल अँट, प ल अँट. तर हे चुकीचं होतंय किंवा हे खूप अवघड जाते मुलांना. हे जरी जुळवाजुळव करून त्यांनी नंतर प्लॅन्ट असं म्हणलं तरी हे खूपच अवघड जाते. त्यासाठी तुम्ही या काही बेसिक गोष्टी मुलांकडून नक्की करून घ्या. नेक्स्ट आहे लेटर कॉम्बिनेशन, जे की आपण पाहिले होते. स्क, स्क ॲम, स्क ईप, स्म एल, स्न ॲप, स्ट एप, स्व ॲप. डबल कॉन्सोनेंट. तर डबल कॉन्सोनंट लेटर कसे वाचायचे, त्यांचा साऊंड काय म्हणला पाहिजे हे पाहूयात. यामध्ये फोनेटिक फोनेटिक साऊंड यूज करायचे नाहीत पूर्णतः. ग्लास, कॉ ल, रू फ, सी ड. तर आता इथं र उ, इथं आपण काय साऊंड केलेला आहे उ, स ई, दोन ई आहे पण आपण स ई या पद्धतीने, आणि एल वाय एल वायचा शेवटी स्ट्रॉंग, स्ट्रॉंगली, ग्रेट. नेक्स्ट आहे R control vowels. R or अर आर आर, क आर, ह ऑर ऑर, ट अर्न, I R, फे अर फेअर, ज अर्न. ह्या तिन्हीचा साऊंड अर असा होतो, याचा आर आणि याचा ऑर. तर हे मुलांना प्रॅक्टिसने समजणार आहे. आर कंट्रोल ओव्हल्स वरती किंवा डायग्रॅप्स, डिप्थॉंग्स याच्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, तुम्ही त्या पाहू शकता, जेणेकरून ही कन्सेप्ट अजून क्लिअर व्हायला तुम्हाला मदत होईल. नेक्स्ट आहे डायग्राफ. तर डायग्राफसुद्धा शिकवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मुलं काय वाचणार याला, सीचा काय क आणि एचचा काय ह, क ह स ह. तर या पद्धतीने जर हा शब्द रीड करायला गेलं तर त्यांना कधीच हा शब्द वाचता येणार नाही. म्हणून त्यांनाही माहिती असलं पाहिजे की सी एचचा साऊंड होतो च, च एअर चेअर, श इप शिप, पी एचचा साऊंड होतो फ, फ ओन फोन, वॉट आता टी एच आणि टी एच इथं दोन वेळा दिसते. एका टी एचचा साऊंड the होतो आणि एका टी एचचा साऊंड थ होतो. हे दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापरलं जातं. जसं की the at, यामध्ये the sound म्हणतोय आपण टी एचचा. तर इथं थिंक, थ, थ इंक, थिंक या पद्धतीने. तर हे यासाठी सुद्धा खूप सारे शब्द मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, तुम्ही ही व्हिडिओ नक्की बघा डायग्राफ्सची. नेक्स्ट, ज्यावेळी दोन ओवेल एकत्र असतात त्यावेळी ते ओवेलचा साऊंड काय करायचा हे मुलांना माहिती असणं गरजेचं आहे. जसं की ए आय ब्र एन ए, आपण काय साऊंड केला याचा ए आय आपण म्हणलेला नाही आहे. ई ए री ड री री ई, इथं सुद्धा ईचा साऊंड म्हणलेला आहे. मीट, इथं सुद्धा ईचा साऊंड म्हणलेला आहे. Soap O so soap O ओई टोय ओय ओय हा साऊंड म्हणतोय आपण. U E you dew dew. I E lie I I आयचाच sound म्हणतोय आपण इथं सुद्धा. ए वाय डे, ए वायचा साऊंड म्हणत नाही आहे. याच्यावर सुद्धा आपली व्हिडिओ आहे, डिप्थॉंग याच्यावर सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही चॅनलवर नक्की पहा जेणेकरून तुम्हाला या कन्सेप्ट अजून क्लिअर होतील. ओ यू हा ऊस हाऊस आव, ह्याचा साऊंड काय होतो आव how house house. O W cow आव आव. ओ I coin oy oy, ह्याचा साऊंड काय होतो ऑय, ह्याचा आव आणि याचा ऑय, याचा सुद्धा ऑय ब ऑय ब ऑय बॉय. तर या पद्धतीने मुलांना म्हणजे मुलं जर तिसरी चौथीत गेली असतील आणि तरी रीडिंग करत नसतील तर तुम्ही या बेसिक गोष्टी मुलांकडून करून घेऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.